सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनं संपूर्ण महाराष्ट्र हादरला होता. संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये जेलची हवा खाणारा वाल्मिक कराड हा माजी मंत्री Dhananjay munde यांचा राईट हँड मानला जात होता, पण तो त्यांच्या वाईटावर टपला होता. त्याला Dhananjay munde यांना संपवून परळीमध्ये पोटनिवडणूक घ्यायची होती, असा धक्कादायक दावा कराडचे जुने सहकारी बाळा बांगर यांनी केला आहे. बांगर यांच्या या आरोपामुळे बीड जिल्ह्यामध्ये एकच खळबळ माजली आहे. बाळा बांगर यांनी पत्रकारांना माहिती देताना नेमका काय खुलासा केलेला आहे, Dhananjay munde यांना संपवून वाल्मिक कराड यांना पोटनिवडणूक कशा पद्धतीने जिंकायची होती, आपण हेच या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. सर्व प्रेक्षकांचं आपल्या न्यूज टीव्ही मराठी चॅनलमध्ये स्वागत. परळी येथील महादेव मुंडे हत्या प्रकरणाचा तपास SIT व CID मार्फत करण्यात यावा या मागणीसाठी आज कनेरवाडी व भोपळा ग्रामस्थांकडून परळी अंबाजोगाई महामार्गावर रस्ता रोको आंदोलन करण्यात आला. या आंदोलनामध्ये महादेव मुंडे यांच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे आपल्या कुटुंबासह हजर होत्या. एवढंच नाही तर मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख व बाळा बांगरही या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. यावेळी बोलताना बाळा बांगर यांनी वरील विषयावरती दावा केलेला आहे. वाल्मिक कराड Dhananjay munde यांच्या वाईटावरती टपलेला होता. माझा परळी पोलिसांवरती फार मोठा विश्वास नाही. वाल्मिक कराड हा Dhananjay munde यांच्या वाईटावर होता. मुंडे यांना संपवून वाल्मिक कराडला परळीमध्ये पोटनिवडणूक घ्यायची होती. एवढंच नाही तर धनंजय यांचे पीए प्रशांत जोशी यांना मारण्याचा कटही त्यांनी रचला होता. वाल्मिक कराडने माजी नगराध्यक्ष बाजीराव धर्माधिकारी यांनाही त्रास दिला. त्यामुळे आता ठोस आश्वासन मिळेपर्यंत मागे हटणार नाही, मागे हटायचं नाही असे बाळा बांगर यांनी म्हटलं आहे. प्रस्तुत प्रकरणामध्ये तोंड उघडण्यासाठी माझ्यावर दबाव आणलेला होता, पण त्या प्रकरणात जबाब दिल्याचे त्याला माहीत नव्हते. मी कुणालाही घाबरत नाही, माघारही घेणार नाही. वाल्मिक कराडने परळीमध्ये कीड लावली, मी स्वतः फरार होतो, त्यामुळे मला बोलताना विलंब झाला. प्रशासनाने वाल्मिक कराड व त्यांच्या गँगला अभय दिले. आता तो केव्हाही तुरुंगातून बाहेर येणार नाही असं देखील त्यांनी म्हटलं आहे. वाल्मिक कराड व बाळा बांगर यांच्या पत्नीची एक कथित रेकॉर्डिंग गुरुवारी व्हायरल झाली होती. त्यात बाळा बांगर यांच्या पत्नीने त्यांच्यावरती पोरीचा नाद असल्याचा आरोप केला होता. बाळा बांगर यांनी यावरही भाष्य केले. ते म्हणाले, काल एक कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झाली होती. मी माझ्या पत्नीकडे याविषयी विचारणा केली. तिने ही रेकॉर्डिंग मी व्हायरल केली नसल्याचं सांगितलेलं आहे. आता या रेकॉर्डिंगचे CDR काढण्यासाठी मी स्वतः उपोषणाला बसणार आहे. वाल्मिक कराडच्या टोळीमध्ये काही महिला सक्रिय आहेत. माझ्याकडे वाल्मिक कराडच्या कुरापतीचे सगळे पुरावे आहेत. महादेव मुंडे हत्या प्रकरणातील कराड टोळी जेरबंद झाली पाहिजे असे बाळा बांगर यांनी म्हटलं आहे. या घटनेवर आपलं काय मत आहे आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.